मारुती नाना कुलकर्णी प्राथमिक विद्यालय malshiras शाळेत बालदिंडीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा. पंढरपूरच्या वारीचा आनंद शाळेच्या प्रांगणात. काल malshiras येथील मारुती नाना कुलकर्णी प्राथमिक विद्यालय malshiras या शाळेत लहान मुलांचा दिंडी व पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. पंढरपूरच्या वारीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात इयत्ता नर्सरी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सकाळी वारीचा प्रारंभ ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषाने झाला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाखात टाळ मृदुंगाच्या गजरात आणि फुगड्या फरशांच्या तालात सुंदर दिंडी साकारली. विद्यार्थ्यांनी साकारलेली पालखी विशेष आकर्षणाचं केंद्र ठरले. पालखीत विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सजवण्यात आली होती व प्रत्यक्ष विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेमध्ये विद्यार्थी बनवून सहभागी झाले होते. रुक्मिणीची वेशभूषा कुमारी ओवी सतीश गाडगे हिने तर विठ्ठलाची वेशभूषा सार्थक बापूराव वाघमोडे या विद्यार्थ्यानं केली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कांबळे मॅडम यांनी दिंडीची सुरुवात करून मुलांचं कौतुक केलं. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि ग्रामस्थांनीही या सोहळ्याला उपस्थित राहून आनंद लुटला. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये भक्ती, संस्कृती आणि सामूहिकतेचे मूल्य जाणवले गेले. पालखी सोहळ्याचा समारोप मारुती मंदिरामध्ये अभंग गाण्याने आणि आरतीने करण्यात आला. संस्थेचे कार्याध्यक्ष मिलिंद कुलकर्णी आणि कार्यवाहक रामभाऊ जोशी यांनी शिक्षक, कर्मचारी व सहभागी मुलांचं कौतुक केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
महाराज की, पंढरीनाथ महाराज की.